सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण सुषमा दहे या ताईंचा खूप सुंदर असा अनुभव बघणार आहोत. जर आपण काही सेवा करत असेल तर काही चुका करत असेल तर या अनुभवातून आपण त्या चुका आजपासून करणार नाही. आपल्याला देखील खूप छान लवकरात लवकर प्रचिती येणार आहे. या ताईंनी जशी सेवा केली तशीच आपणही करूया. चला तर मग बघूया ताईंच्या शब्दामध्ये सुंदर असा अनुभव. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, मी हिंगोली येथील रहिवासी आहे. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील खूप मोठा प्रसंग अनुभव सांगत आहे. अक्षरशः अनुभव सांगत असताना आज माझे हात थरथर कापत आहे आणि डोळ्यातून अश्रूही वाहत आहे, कारण खूप मोठी प्रचिती स्वामींनी मला दिली आहे. माझं आज जे काही आहे, जे काही आयुष्य आहे ते फक्त आणि फक्त स्वामींच्या कृपेमुळे आहे. मी आम आज तुमच्यासोबत बोलत आहे ती फक्त स्वामींच्या कृपेने. मी सर्वप्रथम सांगते की मी स्वामींच्या सेवेमध्ये कशी आली. आमच्या घरामध्ये स्वामींची लहान मी लहान होती तशी सेवा केली जात होती. माझे आई वडील हे स्वामींचे खूप मोठे भक्त होते. अक्षरशः माझ्या वडिलांना स्वामींनी प्रत्यक्षात दर्शनही दिलेले आहे खूप वेळेस, कारण ते सकाळ संध्याकाळ आरतीला जाणार म्हणजे जाणारच. त्यांचा दिनक्रम त्यांनी कधीही चुकवला नाही. आणि घर देखील आमचं स्वामींचं मंदिरच बनवलं आहे. जसं मठामध्ये असतं माझ्या वडिलांनी सेम तसंच घरी करून घेतलेलं आहे. पण मला पहिल्यापासनं देवाचं करायला आवडत नसायचं, त्यामुळे वडील ते फार म्हणायचे की तू सेवा कर, पण मी कधीही स्वामींकडे लक्ष दिलं नाही किंवा त्यांचं ऐकलं नाही. खूप म्हणत असून देखील. पण घरातील वातावरण खूप छान होतं. आमच्या घरामध्ये कुठलेच प्रॉब्लेम नव्हते. ज्यावेळेस मी कॉलेजला गेली, कॉलेजला गेल्यानंतर माझं एका मुलावरती खूप प्रेम होतं. मी घरच्यांना सांगितलं पण त्यांनी ते ॲक्सेप्ट केलं नाही. त्यामुळे मी लव्ह मॅरेज केलं घरच्यांच्या विरोधात जाऊन. घरचे खूप नाही म्हणत होते पण मी ऐकलं नाही, कोर्ट मॅरेज केलं. त्यानंतर मग माझं आणि घरच्यांचं पूर्णपणे विषय संपला होता, कारण माझ्या वडिलांनी सा स्पष्टपणे सांगितलं होतं, या मुलासोबत तू जर लग्न केलं तर तू तुझं तोंड आम्हाला कधीच दाखवायचं नाही, असं माझे वडील म्हणले. त्यामुळे माझं पूर्णपणे माझ्या आईवडिलांचं कॉन्टॅक्ट तुटलेला होता. माझे सासू सासरे, दीर आणि माझे मिस्टर असं आमचं छोटंसं कुटुंब होतं. खूप छान माझा संसार सुरू होता. माझ्या संसाराला एक वर्ष कंप्लीट झालं होतं.
आत्तापर्यंत खूप छान सर्व काही चालू होतं, पण म्हणतात ना की स्वामींची तेव्हा आठवण येते जेव्हा आयुष्यामध्ये खूप सारे दुःख येतात. असंच काही माझ्या बाबतीत झालं. माझ्या सासूबाई मला खूप टॉर्चर करायच्या, खूप म्हणजे खूप मला मानसिक त्रास देत होत्या. मी मिस्टरांना सांगितलं तर ते माझं काही ऐकत नसायचे. ते आईचं खूप ऐकत असायचे. आई जसं म्हणेल तशीच घरामध्ये पूर्व दिशा होती. त्यामुळे मला खूप कोंडल्यासारखं वाटत होतं. धर कुठेही माझं मन मोकळंही करू शकत नव्हते, कारण माझा हा निर्णय होता लग्न करायचा. घरचे तर बोलतच नव्हते. आज माझ्या लग्नाला अडीच वर्ष कंप्लीट झाली होती. घरच्यांचा काही कॉन्टॅक्ट नाही. दोन वर्ष लग्नाला झाल्यानंतर मी मला प्रेग्नेन्सी राहिली. प्रेग्नेन्सी राहिल्यानंतर मी खूप मोठ्या डिप्रेशनमध्ये मी होते, कारण खूप टॉर्चर मला घरामध्ये केलं जात होतं. सासूबाई अक्षरशः काही एक कामाची मदत करत नसायच्या, उलट शेजारी जाऊन बसायचा आणि माझे घराणे करत तिथे बसत असायच्या आणि शेजारच्या बायका पुन्हा मला येऊन सांगायच्या. त्यामुळे माझा आणखी त्रा त्रास वाढायचा, मानसिक टेन्शन खूप वाढायचं. अक्षरशः माझा बी पी हाय होत होता. त्यामध्येच माझं मिसकॅरेज झालं. मिसकॅरेज झाल्यानंतर पुन्हा ते डिप्रेशन, घरचंही डिप्रेशन. अक्षरशः मी काय करत आहे हे देखील मला कळत नव्हतं. एवढं मोठं संकट माझ्यावरती ओढवलेलं होतं. मिस्टर मला साफ म्हणू लागले होते, मला तू पाहिजे नाही, तू इथून निघून जा. इत इथपर्यंत त्यांची बुद्धीही गेली होती. जणू काय त्यांना कोणीतरी काहीतरी केल्यासारखं वाटत होतं, कारण माझे मिस्टर अगोदर असे अजिबात नव्हते. ते असे कसे झाले हे मलाही कळत नव्हते. खूप मोठे माझ्या मनामध्ये प्रश्न येत होते. मला माझ्या आईवडिलांची प्रचंड आठवण येत होती. वडिलांचे शब्द कानावरती घुमत होते. त्यामुळे मी त्यांना फोनही करू शकत नव्हते. अक्षरशः रडून रडून माझे डोळे रात्रभर लाल होत असायचे, इतकी हे होत होती. त्याच दरम्यान काय झालं की मी अशी एक दिवस झोपलेली होती आणि मला झोपेमध्ये अचानक स्वामी दिसू लागले. स्वामी दिसले आणि बाळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असे स्वामी मला म्हणताना दिसले. मला जाग आली त्यावेळेस मला स्वामींची आठवण झाली की नाही, वडील म्हणत होते स्वामींचं कर, मी कधी केलं नाही, पण स्वामींनी माझा हात धरलेला होता. त्यामुळे त्यांनी पुन्हा एकदा मला सांगितलं की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यानंतर मग मी स्वामींची सेवा करायचं ठरवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्याबरोबरच आमच्या घरात फोटो वगैरे काही नव्हता, पण जपमाळ वगैरे होती. मी माळ घेतली, जसे वडील करायचे तसं मी करू लागली. महाराजांची जपमाळ करू लागली. श्री स्वामी समर्थ, आता तुम्हीच माझे आई बाप, बंधू, सखा सर्व काही तुम्हीच आहात. तुम्ही सर्व काही जाणता आहात. मला माझ्या चुकीचा खूप मोठा पश्चाताप होत आहे.
तुमच्या भक्ताला मी खूप दुखवलं आहे, कारण त्याची शिक्षा मला आज मिळत आहे मला असं वाटतं. कारण जेव्हा मी हा निर्णय घेतला त्यावेळेस माझे वडील हे खूप आतमधून खचले होते, तुटले होते. ते देखील स्वामींपुढे खूप रडले असतील हे मला माहीत आहे. त्यांचं मी मन दुखवलं, त्याची मला ही शिक्षा मिळत आहे. त्यामुळे मी स्वामी तुमच्याकडे काहीही मागू शकत नाही. फक्त एकच करा की माझं जे मन हे स्थिर होत नाही आहे, खूप चंचल होत आहे, माझी मनाला शांती मिळत नाही, ती शांती फक्त मला द्या, एवढं मी स्वामींकडे मागत होती. त्यानंतर मग स्वामींची सेवा सुरू झाली. माझ्या मनाला थोडी थोडी शांती मिळू लागली होती. मिस्टर, मी कोणासोबतही घरात बोलत नव्हती. त्यांना जे करायचं ते मी करू देत होती आणि मला जे करायचं ते मी करत होती. अक्षरशः एक दिवस प्रचंड भांडणं झाले. इतके भांडणं झाले नाही की सासूबाईंनी मला घराच्या बाहेर काढलं. सासूनी घराच्या बाहेर काढल्यानंतर मी मिस्टरांना फोन केला की आईने मला माझ्यासोबत असं केलं आहे, मी काय करू, रडत होती. मिस्टर म्हटले, तू आता तुला जिकडे जायचं तिकडे जा, मला तू पाहिजे नाही. ते देख त्यांचे देखील असे शब्द आले. त्यानंतर मग मला एकच पर्याय पुढे दिसत होता की जीव द्यायचा. आता जीव दिल्याशिवाय दुसरा माझ्याकडे पर्यायच नव्हता. मग मी जीव देण्यासाठी चालली होती. म्हटलं रोडनी चालायचं, एखादी मोठी ट्रक दिसली की त्याच्या पुढे अचानक जायचं म्हणजे माझा जीव जाईल असं मी ठरवलं. म्हणून मी रोडनी चालत होती. मनामध्ये खूप प्रचंड म्हणजे प्रचंड विचारांचं वादळ चालू होतं. स्वामींचा फोटो गाडीवर दिसत होता. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे शब्द वारंवार माझे डोळ्यासमोर येत होते. पण आता स्वामी सर्व काही संपलं आहे, मी थकली आहे, मी आता लढू शकत नाही, माझी मर्यादा ही संपली आहे असं मी स्वामींना बोलत होती. आणि मी ग एक मोठी ट्रकची वाटच बघत होती की ट्रक येऊ लागला, मी उडी घेणार. तेवढ्यात काय झालं की मला कोणीतरी असं मागं खेचलं की काय करत आहे म्हणे तू, खूप मला बोलले. आणि त्यानंतर मागून माझा जो मावस भाऊ आहे तो नेमकी त्याच रोडनी लग्नाला चाललेला होता. त्याने मला बघितलं, काय गं काय झालं, अशी का बरं करत आहे. त्यांनी मला घेतलं आणि त्यानंतर तो मला घरी घेऊन गेला. घरी घेऊन गेल्यानंतर मग आता मावशीन त्यांना तर कळालं म्हटल्यानंतर आईवडिलांनाही सांगण्यात आलं. त्यांना जेव्हा सांगितलं, आता ती आईची माया, वडिलांचं प्रेम हे खरंच खूप समुद्रासारखं असतं. माझे आईवडील मला बघण्यासाठी आले. मी त्यांचा त्यांना बघितल्यानंतर माझं अश्रू अनावरच होत नव्हते. मी पहिल्यांदी माझ्या वडिलांचे पाय धरले. पाय धरल्यानंतर मी खूप म्हणजे खूप रडली. त्यांच्या ती मी माझ्या अश्रूंनी अभिषेक केला जणू असं केलं. आणि त्यानंतर त्यांच्या गळ्यात पडली. वडिलांना म्हटलं, माझ्याकडून फार मोठी चूक झाली, मी तुमचं ऐकलं नाही, त्याच्या त्याची शिक्षा मला तुमचे स्वामी देत आहे असं त्यांना म्हटले. तर म्हटले की नाही बाळा, मी कधीही स्वामींकडे तुझ्या सुखासाठीच मागितलं, तुझा तुला दुःख व्हावे असं कधीच मागितलं नाही. पण म्हटलं तुमचं मन मी दुखवलं, त्याची शिक्षा आहे. मग मी माझ्या आईवडिलांच्या घरी गेले. तिथे गेल्यानंतर आता माझी खऱ्या अर्थाने स्वामींची सेवा सुरू झाली. माझ्या माझं नवऱ्यावरती खूप प्रेम होतं. माझा संसार पुन्हा सुखाचा व्हावा एवढीच माझी अपेक्षा होती. पण आई वडील म्हणले की आता डायव्हर्स घ्यायचा, आपल्याला पुन्हा तिकडे जायचं नाही, असं ते त्यांचं उद्गार येत होते. पण मला माझा संसार टिकवायचा होता. आता मी स्वामींकडे संकल्प केला, स्वामी मी तुमचं तारक मंत्र जपेल, सर्व काही करेल, अगदी मनापासून तुमची सेवा करेल, जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत तुम्हाला कधी विसरणार नाही, फक्त माझा संसार आता वाचवा, डायव्हर्स काही करू देऊ नका, असं स्वामींना म्हटलं. आणि स्वामी भक्तांनो, मी तारक मंत्राचं अनुष्ठान हे सुरू केलं. तारक मंत्र मी असा म्हणत होती ना की एकदम हृदयापासनं एक एक शब्दाचा अर्थ समजून डोळे झाकून जणू काय स्वामी माझ्या पुढे बसलेले आहे, स्वामी त्या अक्षरशः तारक मंत्रामध्ये आहे, ते मला तारून नेणार आहे असं मी म्हणायचे. आणि अशक्य ही शक्य करतील स्वामी, इतका प्रचंड मनापासनं मी जप केला. एक दिवस मी सकाळपासनं संध्याकाळपर्यंत एक कंटिन्यू दुस काहीही न बोलता, कुणासोबत मी काहीच एक शब्द बोलली नाही, कंटिन्यू तारक मंत्र जपत होती. कारण दुसऱ्या दिवशी डायव्हर्स घेण्यासाठी जायचं होतं, मला हा डायव्हर्स थांबवायचा होता. आता हे स्वामीच करू शकत होते हे मला पूर्णपणे माहीत होतं. अशा प्रकारे मी कंटिन्यू महाराजांचा तारक मंत्र जप केला. स्वामींपुढे भीक मागितली, स्वामी मल अक्षरशः तुमच्याकडे भीक मागते, कारण ती वेळ होती बारा नंतरची. स्वामी तुम्ही भिक्षेसाठी बारा वाजता निघता, आज मी तुम्हाला भिक्षा मागत आहे, माझ्या झोळीमध्ये माझा संसार टाका, असं स्वामींकडे खूप रडली. त्यानंतर काय अचानक काय झालं की माझ्या मिस्टरांचा फोन आला की मी तुला घेण्यासाठी येत आहे म्हणून. असं म्हटल्यानंतर मला तर विश्वासच बसेना की हे कसं शक्य आहे म्हणून. मग मिस्टर घरी आले. घरी आल्यानंतर माझ्या वडिलांसोबत बोलले वडिलांसोबत बोलले सर्व हे झालं. तर ते म्ह माझे वडील म्हटले की नाही, मला माझ्या मुलीला पाठवायचं नाही आहे म्हटले. असे माझे वडील हे खूप कडक स्वभावाचे होते. मी स्वामींना विनंती केली की तुम्हीच त्यांचा आता हे चेंज करा म्हटलं, माइंड चेंज करा, काहीतरी करा. मला खूप आनंद झाला मिस्टर आल्यानंतर. मग मग मी काय केलं की माझ्या वडिलांना म्हटलं की पप्पा मला जायचं आहे, मला दुसरा संसार थाटायचा नाही, मला डायव्हर्स घ्यायचा नाही, मला यांच्यासोबत संसार करायचा आहे. तुम्हाला तुम्हाला स्वामींवरती खूप विश्वास आहे ना, तर असं समजा की स्वामींनीच ही आज्ञा दिली आहे मला तिकडे जाण्याची. बघा आता सर्व व्यवस्थित होईल, कारण स्वामी माझ्यासोबत आता चाललेले आहे.
असं म्हटल्यानंतर स्वामींचं नाव घेतल्यानंतर माझे वडील हे शांत झाले, कारण त्यांचा स्वामींवरती प्रचंड विश्वास होता. मग माझ्या वडिलांनी मला एक स्वामींची मूर्ती, स्वामीचरित्र, माळ वगैरे सर्व काही दिलं. आता माझी काळजी मिटली. स्वामी तुझ्यासोबत चालले आहे तर ते सर्व काही बघून घेतील असे मिस्टर माझे वडील बोलले. आणि मग मी आमच्या घरी आले. घरी आल्यानंतर मला वाटलं की आता सासूबाई प्रचंड रागवतील, पु पुन्हा पहिल्यासारखं होईल. पण आज मात्र वेगळंच होतं. सासूबाई जणू काय त्यांनाही माहीत होतं की म्हणजे स्वामी येऊ लागले की काय. त्यांनी आरतीचं ताट वगैरे तयार ठेवलेलं होतं. माझी आरती करण्यासाठी ताट ठेवलं, पण जेव्हा मी दारात आली, बेल वाजवली आणि सासूबाई ताट घेऊन आल्या, तर मी म्हटलं माझं माझं नका हे करू, स्वामींचं औक्षण करा. तर मग स्वामींचं स्वागत घरामध्ये झालं. स्वामी घरामध्ये स्वामींनी पाऊल ठेवलं. स्वामींची आम्ही सर्वांनी प्रतिष्ठान केली. त्यानंतर आज मी माझे घरातील सर्वजण स्वामींची सेवा करत आहोत. माझ्या सासूबाईमध्ये प्रचंड बदल झाले, मिस्टरही खूप छान झाले. त्यानंतर मला प्रेग्नेन्सीही राहिली. आज मला नववा मंथ चालू आहे. स्वामी कृपेने जे काही होईल ते होईल. आता मी स्वामींकडे काहीच मागत नाही, कारण जे घडणार असतं ते चांगल्यासाठीच घडत असतं. कदाचित स्वामींना माझ्या वडिलांशी आणि माझी भेट घालून द्यायची होती, त्यासाठी हे सर्व काही घडलं असावं असं मला वाटतं. कारण माझे वडील माझ्यासाठी हे रडतच असणार स्वामींकडे, मला हे पूर्णपणे माहीत आहे. प्रत्येक भक्ताची इच्छा पूर्ण करण्यासाठी स्वामी महाराजांचा खटाटोप असतो आणि स्वामींनी ती इच्छा आमची पूर्ण केली. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे या ताईंचा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.